हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर काही दिवसापासून तुम्हाला ना माझ्या आवाजामध्ये बदल वाटत असेल, मला सर्दी झाल्यासारखं, आणि मी तुम्हाला सांगत असते की मला थोडंसं बरं नाही आहे, हे होतं आहे ते होतं आहे. तर झाले पण असंच की मला सर्दी भरपूर झाली होती आणि आता म्हटलं की वाफ घ्यावी, कारण आता व्हायला लागलेली पूर्ण डोकं जड झाले, सर्दी होते आणि घसा पण एकदम खवखव करून वेगळ्या पद्धतीचा दुखतोय. तर काय करावं काय कळत नव्हतं. मग गोळ्या वगैरे एक दोन वेळा गोळ्या पण खाल्ल्या मी आणि आता म्हटलं की नाही, आता वाफ घेतल्याशिवाय पर्याय नाही अजिबात, कारण तोपर्यंत आपल्याला बरं वाटणार नाही. तर आता मी इथं वाफ वगैरे घ्यायचं चालू आहे माझं, कारण आता नवरात्री येते आणि माझं अजून काहीच नाही. जॉबवरून सुट्टी नसल्यामुळं मला काम करता आलं नाही घरातलं, आणि आता एक दिवस सुट्टी भेटते तर इथं मी आजारी पडले. तर मग घरातलं काम वगैरे कोण करणार, दसरा वगैरे कोण काढणार, तर हे आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं की नाही, आता लवकर आपल्याला बरं होणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकतो वाफ घेतलेली आहे, एकदम घाम येईपर्यंत वाफ घेतली. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आता कामावरनं आल्यानंतर, जॉब वगैरे करून आल्यानंतर, जेव्हा ज्या दिवशी प्रीती मुंबईला येणार होती त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. जेव्हा मी साफसफाई वगैरे करत होते, भांडी वगैरे घासत होते आणि त्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी मला सुट्टी होती, दोन तारीख होती दुसऱ्या दिवशी, मग एक तारखेचा हा व्हिडिओ आहे. आणि आईंनी त्यांनी सांगितले की आमच्या घरातले भांडे वगैरे आम्ही घासून घेतले, म्हणजे रुपालीने आईंनी. तर म्हटलं आता मी एकटीच राहिले तर मला पण करावं लागेल, आणि जर मला उद्या सकाळचं भांडे जर करायचे म्हटलं तर मग उद्या सकाळ वेगळे अजून वेळ लागणार. तर म्हटलं नको, आता संध्याकाळचं पाणी सुटतं तर सं तर संध्याकाळची भांडी घासली पाहिजे, जेणेकरून आपलं काम थोडंसं हलकं होईल.
भांडे झाले, आता स्वयंपाक करत करत भांडे चाललेत माझे. गेल्या वर्षी घासलेले, खराब झाली मांडणी.
तर मांडणी आता काढलेली आहे घासायला, भांडे वगैरे सगळे घासून झालेले आहेत वरचे, आता मांडणी काढलेली घासायला. आणि घर तर मी त्या दिवशी झटकून घेते, वरच्यावर घर झटकून घेत असते, पण भांड भांडे जे आहेत ती एकट्टी मला सगळी घासता येत नाही. कधी कधी बाकीचे सगळे भांडे असतात घासायला, फक्त जे थोडेसे मोजके जे आहेत तर ते मी डबे वगैरे घासून घेते. सगळ्या प्लेट्या घासायला असतात, तांब्या वगैरे सगळे घासायला असतात, आणि कुकर जे पातील वगैरे आहे ते सगळे घासायला असतं, कढई वगैरे सगळ्या दरवेळेस रोज घासायला असतात, त्याच्यामुळे ते एवढी काय खराब होत नाहीत. पण ही मांडणी जी आहे ती मला कधीतरी येत नाही घासायला, वेळ नसतो कधी काय नसतं, त्याच्यामुळे ती काय घासता आली नाही. तर इथं त्याच्या फरची जी आहे तर तिथं जी मांडणीची जागा आहे तर इथं थोडंसं मी साबणाने वगैरे घासून घेते, जेणेकरून ना जे काळं वगैरे असतं, कधी हळद वगैरे सांडते, कधी पाणी सांडून चिकटपणा येतो, तर ते पोछा तिथपर्यंत जात नाही आणि घाई गडबडीने मध्ये ना ते पोछा तिथून मारणं होत नाही, त्याच्यामुळे मग तिथं काळं तसंच राहतं भिंतीच्या कडेला. तर आता हे मी सगळं घासून घेते आहे पटपट. तर ते पाणी जास्त, कारण भांडी वगैरे घासले त्यामुळे चिकचिक जास्त झाली होती, त्यामुळे म्हटलं अजून काही चिकचिक नको, कारण बाहेर पाऊस वगैरे पडतो कधीतरी, मग ते कपडे वगैरे वाळत नाही, त्यामुळे चिकचिक अजूनच जास्त होते. त्यामुळं मी पोछाने पुसून काढते. ते पोछा छान असा परत मी पाण्यात वगैरे हे करून परत ते पोछा एकदम व्यवस्थित असं पुसून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे चांगलं स्वच्छ झालेलं आहे एक प्रकारे. त्यानंतर मी मांडणी इथं लावायचा प्रयत्न करते. तर मांडणी लावून आता माझे भांडे झाले होते, तेवढं भांडे करता करता माझा स्वयंपाक पण चालू होता, कारण संध्याकाळचं पाणी येतं, त्याच्यामुळे संध्याकाळचं जर भांडे घासायला मी लागले तर एक दीड तास मला त्याच्यातच जाईल. तर भांडे पण घासणे गरजेचं आहे आणि स्वयंपाक करणं पण गरजेचं आहे, कारण एकच काम करत राहिल्यावर माझं होणार नाही, म्हणून मी इथं करते. तर आता बघू शकता तुम्ही मांडणी कशी साफ झालेली आहे, एकदम स्वच्छ अशी दिसते. तर त्यानंतर मी हे डबे वगैरे ना घासून ठेवलेले आहेत, नितळून ठेवले. त्यानंतर आता हे पुसून पण घेते, जेणेकरून त्याला डाग वगैरे पडणार नाही. मला काही कमेंट येत असतात की ताई तुम्ही ओलेच भांडे जे आहेत ते तसेच लावतात, त्याच्यामुळे मांडणी खराब वगैरे होते. तर हो असं असेल पण, म्हणून म्हटलं की आता ना छान पुसून घेते आणि
नंतरच भांडे मांडणीवर मान मांडते. तर तोपर्यंत प्रीती वगैरे आली होती आणि मी तिला फोन पण केला होता की तू इकडे ये, आणि ती म्हटली की बघू येते मी, पण मी म्हटलं जेवायलाच ये इकडं, मी जेवण वगैरे बनवलेलं आहे, ये जेवायला. तर ती म्हटली बघू आता आई काय म्हणतात, नाहीतर मग जेवण वगैरे करून येऊ आम्ही. आणि म्हटलं मग तिकडं झोपायला जागा नसेल तर मग तू इकडे ये, तर म्हटली ठीक आहे. तर मग माझं हे सगळं स्वयंपाक वगैरे झाला, सगळं स्वयंपाक वगैरे होत होत माझं भांडे वगैरे पण झालेले आहेत घासून. म्हणजे एकाच वेळी माझे दोन दोन कामं झाले, म्हणजे साडेनऊ दहापर्यंत माझे दोन्ही कामं झाले होते. आणि माझे जा माझ्याकडे जास्त भांडे नाहीत, तुम्ही बघू शकता. थोडेफार मी वापरायला ठेवलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते टिपमध्ये आहेत. तर ते टिपमधले भांडे काही एवढे खराब होत नाहीत, पण ते आता मी उद्या घासायचा प्रयत्न करते नगी नक्कीच. तर महिना अखेर होऊन गेलती, तर अजून रेशन वगैरे मी काय भरलं नाही, त्याच्यामुळे डबे वगैरे सगळे खालीच आहेत. नाहीतर भरलेले रेशन असल्यानंतर पण डबे खाली करायचे म्हटल्यावर लय हे होतं. तर आता जेव्हा रेशन भरेल तेव्हा मग माझे डबे हे स्वच्छ असतील सगळे. तर आता तुम्ही बघू शकताय मी सगळं हे लावून घेतलेलं आहे, भांडे वगैरे डब्बे वगैरे पुसून लावलेले, बाकीचे सगळे जेवणचे टिफिन जे आहेत ते भांडे लावून घेतले आहेत. सगळे भांडे जे आहेत ते वेगवेगळे व्यवस्थित प्रकारे लावून घेतलेले तुम्ही बघू शकता. आणि आता आपली किचनची स्वच्छता झालेली आहे. बाकी ज्या राहिले गोधड्या वगैरे तर त्या मी गोधड्या उद्या सकाळी धुणार आहे. म्हणजे हे मी सांगते की एक ऑक्टोबरचं सांगते, दुस दोन ऑक्टोबरला मी सगळ्या गोधड्या सकाळी धुणार आहे. तर आता चला, कसं आज कसं वाटतंय चिकन, तर माझा स्वयंपाक पण रेडी आहे. या चला जेवायला मस्तपैकी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.